लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वगळले तर बाकीच्या सगळ्या पक्षांनी टप्प्याटप्प्यानं उमेदवारांची नावं जाहीर केली. ही नावं जाहीर झाल्यानंतर ठिकठिकाणांहून नाराजीचे सूर उमटले. काही ठिकाणी बंडाचा पवित्रा घेण्यात आला. त्या त्या पक्षांमधले श्रेष्ठी ही नाराजी कशी दूर करतात त्यावरच पुढचं सगळं अवलंबून असणार आहे. कुठल्या मतदारसंघांमध्ये काय स्थिती आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि BAKHARLive या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपा, काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना या तिन्ही पक्षांनी आपापल्या वाट्याला आलेल्या खात्रीच्या जागांवर उमेदवार जाहीर केले. त्यानंतर आता प्रचार देखील सुरू झालेला आहे. पण eknath shinde यांची शिवसेना, sharad pawar यांची राष्ट्रवादी आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी यांनी मात्र सावध भूमिका घेतलेली आहे. ज्यांनी उमेदवार यादी जाहीर केली त्या भाजप, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातून नाराजीचे सूर उमटले. अमरावतीत भाजपनं navneet rana उमेदवारी दिली. त्यानंतर mahayuti चा भाग असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे bacchu kadu आणि शिवसेना शिंदे गटाचे आनंद अडसूळ यांनी नाराजीचे सूर काढले. नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर ठाकरे समर्थक विजय अप्पा करंजकर यांनी नाराजी व्यक्त केली. सांगलीत उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर काँग्रेसमधून विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी नाराजीचे सूर आळवत दिल्ली गाठली. मुंबई उत्तर पश्चिम मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर काँग्रेस नेते संजय निरुपम नाराज झाले. मी खिचडी चोराचा प्रचार करणार नाही असं ते म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेस बळी पडली आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि हे सांगतानाच आपल्याकडं पर्याय खुले असल्याचा इशारा देखील त्यांनी काँग्रेससह शिवसेनेला देखील दिलेला आहे. माढ्यामध्ये रणजित सिंह निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. त्यानंतर मोहिते पाटलांचं घराणं नाराजीचा सूर वाजवतच आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत जातात का या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत, त्या जोर धरतायत. पण sharad pawar धैर्यशील मोहिते यांना प्रवेश देणार की इतर कोणत्या उमेदवाराचा विचार करणार हा देखील सवाल आहे. खरं तर माढ्यामध्ये स्वतः शरद पवारांनी लढावं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं, तशी मागणी देखील त्यांची होती. पण निवडणूक लढवणार नसल्याचं sharad pawar यांनी आधीच जाहीर करून टाकले. त्यामुळे इथल्या उमेदवाराविषयी उत्सुकता असणार आहे. एकीकडे sharad pawar आणि काँग्रेसचं देखील काहीच ठरत नसताना उद्धव ठाकरे यांनी मात्र परस्पर उमेदवार जाहीर केले. त्यामुळं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली.
भाजप, ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस या पक्षांमधून एवढे सगळे नाराजीचे जे सूर आहेत ते उमटलेत तर खरे, पण त्यातला खरा नाराजीचा जो सूर आहे तो उमटला prakash ambedkar यांच्याकडून. त्यांनी महाविकास आघाडीला सातत्यानं आपल्या मागण्या केल्या, त्या मागण्या ते बदलत राहिले. अखेर मागच्या लोकसभेप्रमाणेच ऐनवेळी काँग्रेस आणि सहकारी पक्षांसोबत न जाता आपली वेगळी भूमिका त्यांनी यावेळी देखील मांडली. मागच्या वेळी ते MIM सोबत होते, तर यावेळी त्यांनी मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्याशी सामाजिक युतीची घोषणा करून टाकलेली आहे. अर्थात manoj jarange patil यांनी त्यावर अद्याप काही निर्णय घेतलेला नाहीये, ते तीस तारखेनंतर आपला निर्णय कळवणार आहेत. वंचितनं आपले या दरम्यानच्या काळामध्ये आठ उमेदवार जाहीर करून टाकलेले आहेत. त्यामुळे mahavikas aghadi किंवा mahayuti त कोणीही नाराजीचे सूर काढले असले तरी प्रत्यक्षात बँड मात्र prakash आंबेडकरांच्या नाराजीच्या सुरांमधूनच वाजणार का ते बघावं लागेल. ज्या पक्षांच्या याद्या जाहीर झाल्या त्यानंतरची ही स्थिती आहे. अजून तर सर्व याद्या जाहीर व्हायच्या बाकी आहेत. त्यामुळे यापुढे देखील आणखी मोठे नाराजीचे जे सूर आहेत ते निघणार आहेत, ते बघायला मिळणार आहेत. कारण अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि eknath shinde यांची शिवसेना यांची उमेदवारी यादी जी आहे ती अजून जाहीर व्हायची बाकी आहे. त्यानंतर कोणत्या पक्षात काय होतं हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.